तर प्रभाग अकरामध्ये आमचे जे पुढचे उमेदवार आहे त्यांचे संपूर्ण सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होण्याचं काम आमचे सगळे महिला आणि पुरुष करतील एवढी मला खात्री आहे. का जे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांचे फोटो वापरून जर अपप्रचार करीत असतील तर त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये एवढीच विनंती करतो.
शिर्डी नगर परिषद निवडणूक रिंगणात उतरत उमेदवार प्रचारासाठी सज्ज झाले असून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महायुतीचे उमेदवार अरविंद अप्पा कोते, प्रतीक्षा किरण कोते, सौ छाया सुधीर शिंदे यांचा प्रचार नारळ फोडून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. शिर्डी शहरातील सर्वात अधिक मतदार संख्या असलेल्या प्रभागात हे तिन्ही उमेदवार प्रभावी उमेदवार असून या प्रभागात या उमेदवारांना नागरिकांचीही मोठी पसंती असल्याने प्रभागात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. या प्रचार प्रारंभ कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमचे जे महायुतीचे उमेदवार आहे सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुती होऊन आज प्रचाराचा नारळ अकरामध्ये प्रभाग अकरामध्ये फोडलेला आहे. यामध्ये प्रतीक्षाताई कोते, किरण कोते, छायाताई शिंदे, अरुणप्पा कोते हे उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी जयश्रीताई थोरात ह्या उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहे. तर प्रभाग अकरामध्ये आमचे जे पुढचे उमेदवार आहे त्यांचे संपूर्ण सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होण्याचं काम आमचे सगळे महिला आणि पुरुष करतील एवढी मला खात्री आहे. की कोणीही नेता असेल किंवा मी ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो का जे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांचे फोटो वापरून जर अपप्रचार करीत असतील तर त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये एवढीच विनंती करतो. भविष्यकाळासाठी आपल्या शिर्डीच्या विकासासाठी, शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी, शिर्डीची गुन्हेगारी मुक्त होण्यासाठी आणि शिर्डीच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी जी संधी देणार आहे ती फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील देतील. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार सुसंस्कृत आणि चांगल्या प्रकारचे आहे. त्याच्यामुळं प्रभाग अकरामध्ये आम्हाला असं वाटतं का हे चारही उमेदवार आजच आमचे निवडून आलेले आहे. अशा प्रकारच्या सगळ्या आज जी रॅली पाहिली असेल, आज रॅलीला उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये आम्हाला चिंता करायचं काही कारण नाही. आणि पुढचे उमेदवार आहे ते येऊन जाऊन पाया पडतील, काहीतरी खोटं आश्वासन देतील, त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार हे प्रत्यक्ष चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. कुठले कामं असतील, रोजगाराचा कार्यक्रम असेल, इथल्या विकासाचा कार्यक्रम असेल, काही कामं अपूर्ण असतील, त्यासाठी आमचे सगळे उमेदवार सुसज्ज आणि तत्पर असतील एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आजच आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त औपचारिकपणे ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम आम्हाला एवढं या निमित्ताने करायचं आहे.
विरोधकांचा नेहमी आरोप असतो की विरुद्ध जनशक्ती, पण या ठिकाणी जर आपण बघितलं धनशक्ती आणि जनशक्ती दोन्ही दिसते.
हा त्यांचा डायलॉग आहे नेहमीचा, धनशक्ती आणि कोणती दुसरी शक्ती, धनशक्ती, हा नेहमीचा डायलॉग आहे.
जनशक्ती.
कारण दुसऱ्या प्रचाराला मुद्दे नाही आहे, त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा मुद्दा नाही आहे. फक्त बाईट देणे आणि लोकांना वातावरण दु-, दूषित करणं एवढंच काम त्यांच्याकडे आहे, दुसरं काम नाही आहे. धनशक्ती नाही आणि कोणतीच शक्ती नाही, सर्वसामान्य शक्ती आमच्याबरोबर आहे एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो.
आम्ही चार उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग अकरामध्ये उभे आहोत. आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, सर्वांनी आशीर्वाद पण दिलेला आहे. आज प्रचाराचं नारळ होतं, सर्व आलेले आहेत, आमच्या प्रेमापोटी सर्व आलेले. आम्ही पण पाच वर्ष पूर्ण त्यांचे बांधील राहू हे पूर्ण जनतेला मी आवाहन करतो. आमचे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्री विष्णू थोरात, दुसरं अ मधून छायाताई सुधीर शिंदे, ब मधून मी स्वतः अरविंद सुखदेव कोते, क मधून प्रतीक्षाताई किरण कोते हे उमेदवार आहे. आणि आमचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ. आमचा विजय निश्चितच आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. आम्हाला चारही उमेदवार आमचा विजय होणार आहे ही मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक अकरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील आणि आमच्या प्रभागाचे व शिर्डीचे ज्येष्ठ नेते माननीय कैलास बापू कोते, विजूभाऊ कोते असतील, उत्तम भैया कोते असतील, प्रतापबाबा जगताप असतील, विलासबाबा कोते असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रचाराचा नारळ फोडून प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तरी मी इथल्या जनतेला एक आश्वासित करतो की आमचे चारही उमेदवार उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी. त्यांच्या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ सोडून कोणतंही बटन न दाबता फक्त कमळ दाबावी, मी अशी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि आम्ही आश्वासित करतो का इथून पुढच्या पाच वर्षात आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी सदैव कटिबद्ध राहू. त्यांच्या वेळेला चोवीस तास आम्ही उपलब्ध राहू, तीनशे पासष्ट दिवस आम्ही वर्षाचे त्यांच्यासाठी उपलब्ध राहू, अशी सगळ्यांना आवाहन करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की मतदान मोठ्या प्रमाणावर करावे. मी गेल्या तेरा वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून युवकांमध्ये सक्रिय सहभाग आहे आहे व शिवजयंतीच्या स्वरूपात आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणावर युवकांचं संघटन निर्माण करून कार्यक्रम घेत असतो. तरी मी प्रभाग क्रमांक अकरातील असतील किंवा शिर्डीतले सगळे युवक असतील, जे युवा शिर्डी ग्रामस्थ असन, छत्रपती शासन असन, स्व शंभूराजे प्रतिष्ठा असन किंवा सर्व युवक किंवा मित्रपरिवार असन, यांना आवाहन करतो की मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जे आपले उमेदवार दिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी विनंती करतो. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय. मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा
विजय असो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.